आपली पालकाची भाजी छान उकळली आहे. छान रंग पण किती सुंदर आला आहे. पालकाची हटिव भाजी तयार आहे. नमस्कार, मी उमा, Uma's kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पालकाची हटिव भाजी. पालकाची हटीव भाजी करण्यासाठी आपण इथे एक जुडी पालक घेतला आहे. आता हा पालक आपण बारीक कापून घेऊया. पालक आपण बारीक कापून घेऊया. या पद्धतीने आपण सगळी पालक कापून घेऊया. आपला पालक सगळा बारीक कापून झाला आहे. आता आपण हा पालक स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. आपण पालक स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये पालकाला शिजवून घेऊया. एक एक कढई आपण गरम करायला ठेवली आहे. आता आपण तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण धुतलेला पालक यात घालूया. पालक उकडून घेऊन त्याची भाजी नाही करायची, त्यापेक्षा अशी भाजी खूप चविष्ट लागते. त्यात आपण थोडंसं मीठ घालायचं आहे आणि तेलावर भाजी परतून घ्यायची आणि व्यवस्थित परतायची आहे. व्यवस्थित हलवून झाली की आता आपण यात एक फुलपात्र भरून पाणी घालूया आणि भाजी चांगली शिजवून घेऊया. आता ही भाजी शिजेपर्यंत आपण याचं वाटण तयार करून घेऊया. भाजी शिजेपर्यंत आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे घेतले. हिरव्या मिरच्या तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आता आपण हे वाटून घेऊया. हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण आपलं तयार आहे. आता आपली भाजी शिजली का नाही आपण बघूया. आता आपली पालकाची भाजी छान शिजली आहे. आता ह्या पाण्यातच ह्या पाण्याचा उपयोग आपण करणार आहोत भाजीसाठी. हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे. त्यासाठी मी भाजी उकडून घेत नाही, बारीक कापून थोड्याशा पाण्यात शिजवते आणि हेच पाणी आपण भाजीसाठी वापरणार आहोत.
आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण यातली थोडी भाजी मिक्सरला बारीक वाटून घेऊया. सगळी भाजी वाटायची नाहीये, थोडीच वाटायची आहे, संपूर्ण नाही वाटायची. अर्धी भाजी आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण ही अर्धी भाजी मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता आपली भाजी मिक्सरला बारीक झाली आहे. भाजी यासाठी वाटायची की भाजीला एकसारखी घट्टपणा येईल, नाहीतर नुसती शिजलेली भाजी घातली की भाजी एका साईडला होईल आणि पाणी एका साईडला होईल, अशामुळे भाजी एकसारखी घट्टसर होती. आता आपण हे सगळं भाजी एकत्र करूया. ही वाटलेली भाजी आपण ह्या भाजीत मिक्स करून घेऊया सर्व भाजी. यात आपण दीड चमचा डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट एक ते दीड चमचा. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ एकसारखं मिक्स केल्यामुळे याच्यात गठुळ्या तयार नाही होणार. डाळीचं पीठ आणि शेंगदाण्याचा कूट मी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. एका पातेल्यात आपण तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण फोडणी घालूया. सगळ्यात आधी आपण जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित तडतडून द्यायचे. जिरे चांगले फुलले की आपण लसूण घालायचं आहे. लसूण वाटणात पण घातला आहे आणि तुकडे करून पण घालायचं आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आता आपला लसूण चांगला लालसर होऊन द्यायचा आहे. लसूण चांगला परतला आहे. आता आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण घालायचं आहे. आता ह्या वाटणात आपण थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यामुळे भाजीचा रंग छान येतो, हिरवा हिरवा. छान परतलंय. आता आपण यात भाजी घालून घेऊया. आता आपण यात तयार केलेली ही भाजी घालून घेऊया. आता यात थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण शिजताना पण घातलं आहे, त्यामुळे थोडासा अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. आता ही भाजी बारीक गॅसवर चांगली उकळी येईपर्यंत शिजून घ्यायची आहे.
आपली पालकाची भाजी छान उकळली आहे. छान रंग पण किती सुंदर आला आहे. पालकाची हटिव भाजी तयार आहे. यात जर तुम्हाला आंबट चुका असेल तर तुम्ही आंबट चुका थोडा घालू शकता किंवा शेपूची भाजी असेल तर ती सुद्धा घालू शकता. जर तुम्हाला पालकाची माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर आवडलं असेल तर कमेंट करा.